नमस्कार, Ignite पोलीस भरती या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. महाराष्ट्र पोलीस भरतीला सुरुवात झालेली आहे. जवळपास साडेसतरा हजार पदं आहेत. पाच मार्च ते एकतीस मार्च आपल्याला फॉर्म भरायचा आहे. पण हा फॉर्म भरत असताना अनेक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक सातत्यानं प्रश्न निर्माण होतोय, तो म्हणजे हा फॉर्म भरायला काय शिक्षण लागतं. आता इयत्ता बारावी लागते हे सगळ्यांना माहिती आहे, पण ज्यांचं बारावी झालेलं नाही, मग कोणाचं मुक्त विद्यापीठातून शिक्षण झालं असेल, कोणाचं बारावी समकक्ष शिक्षण झालं असेल, कोणाचं डिप्लोमा झाला असेल, तर अशा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे की आम्हाला या पोलीस भरतीचा फॉर्म भरता येईल का? तर याच अनुषंगानं पुढच्या दोन मिनिटांमध्ये मी तुम्हाला शिक्षणाविषयी सगळी माहिती देणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. शिक्षणाबद्दल काय शिक्षण लागतं हा प्रश्न तुमच्या मनात राहणार नाही. ठीक आहे, बघा या ठिकाणी पहिली गोष्ट स्पष्ट म्हटलंय की इयत्ता बारावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे, किंवा मग शासनाने या परीक्षेस समकक्ष म्हणून घोषित केलेली परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यामध्ये मग राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ नवी दिल्ली यांची सिनियर सेकंडरी स्कूल परीक्षा तसेच सीबीएसई बारावी परीक्षा या दोन्हीही परीक्षा ज्या आहेत त्या बारावी समकक्ष आहेत, ह्या पण चालणार आहेत, लक्षात घ्या. त्यानंतर पुढे बघा, आता यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ, ठीक आहे, विद्यापीठाची पूर्व परीक्षा उत्तीर्ण होऊन प्रथम वर्ष उत्तीर्ण झालेला. जर तुम्ही विद्यापीठाची पूर्व परीक्षा उत्तीर्ण होऊन प्रथम वर्ष उत्तीर्ण असाल तरी चालणार आहे, किंवा मग यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातून तुम्ही पदवी केलेली असेल तरी चालणार आहे. नंतर बघा, विद्यापीठे, मानवी विद्यापीठे, ऐच्छिक मान्य शैक्षणिक संस्था यांनी प्रदान केलेल्या पदविका समकक्षता, ठीक आहे. त्यानंतर व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळाने दोन वर्ष कालावधीच्या अभ्यासक्रमांना उच्च शिक्षणासाठी दोन स्तराची समकक्षता निश्चित केलेली असावी. त्यानंतर बघा, डिप्लोमा इन मेकॅनिकल इंजिनिअरिंग. आता ह्या सगळ्या गोष्टीतून आपल्याला काय समजतंय की हो, तुमचा जर डिप्लोमा झालेला असेल तरी सुद्धा तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. तेव्हा लवकरात लवकर फॉर्म भरा आणि भरपूर अभ्यास करा, फिजिकलची चांगली प्रॅक्टिस करा, कारण आधी ग्राउंड होणार आहे, नंतर लेखी परीक्षा होणार आहे. स्पर्धा परीक्षा ह्या पोलीस भरतीच्या अनुषंगानं तुम्हाला योग्य गायडन्स व्हावं म्हणून Ignite अकॅडमीचे आपले हे दोन पुस्तकं आहेत, ज्याचा फायदा महाराष्ट्रातील हजारो विद्यार्थ्यांना आतापर्यंत झालेला आहे. एक आहे पोलीस भरतीचा ट्रिकी ठोकळा आणि दुसरी गोष्ट आहे, दुसरं पुस्तक आहे वन लायनरचं आपलं Ignite पब्लिकेशनचं पुस्तक. त्याच पद्धतीनं हे हे जे दोन्ही पुस्तक आहेत तुम्हाला पन्नास टक्के डिस्काउंटमध्ये मिळत आहेत. पोलीस भरतीची एक ऑनलाईन लाईव्ह बॅच आपण चालू करत आहोत बारा मार्च पासून. लवकरात लवकर ऍडमिशन घ्या, कारण तीस टक्के डिस्काउंट त्या बॅचवरती चालू आहे. फक्त आठशे चाळीस रुपयामध्ये संपूर्ण पोलीस भरतीची ही बॅच असणार आहे. याच्यामध्ये लेखी परीक्षा आणि ग्राउंड असं दोन्हीही अनुषंगानं मार्गदर्शन केलं जाणार आहे. तेव्हा आजच Ignite अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करून पोलीस भरतीची ही बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा. आणि अशाच प्रकारे पोलीस भरतीच्या नवीन नवीन माहितीसाठी Ignite पोलीस भरती हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि Ignite पोलीस भरतीचं Instagram page follow करा.